हाय हॅलो फ्रेंड, हाय, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला खूप इंटरेस्टिंग असणार आहे, ते तुम्ही कंटिन्यू बघा आणि कमेंट्स नक्की करा. तर मी आज आले आहे माझ्या चुलतीच्या रानामध्ये, तर त्यांच्यात आज भुईमुगाच्या शेंगा उपसायला चालू आहेत, ते मी तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने. चला बघा बघा कशा मस्त शेंगा लागलेत वेलाला, मस्त मस्त. कोणाकोणाच्या घरी भुईमुगाच्या शेंगा आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. या भुईमुगाच्या शेंगा खायला सगळ्यांनी. ह्या वेलाच्या शेंगा आहेत तोडलेल्या, पण मी तुम्हाला दाखवते. अशा आहेत भुईमुगाच्या शेंगा. त्यांनी लवकरच वेल उपसायला चालू केले आहेत. अजून असं व्यवस्थित बऱ्यापैकी झालेत, बऱ्यापैकी राहिलेत, काय छोट्या काय मोठ्या आहेत. इकडं सगळं काढलेलं आहे त्यांनी, इकडची बाजू राहिलेली आहे, पण गव पावसामुळे गवत खूप आलेलं आहे, त्यामुळं मग वेलच त्याच्यातून दिसत नाहीत. आणि त्याच्यातून अशी ही डाळिंबीची बाग पण लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. गवतामुळे वेलच दिसत नाहीत, सगळं गवतच दिसते. जवळून नीट पाहिलं तरच वेल दिसतायत, नाही तर दिसत नाहीत. हे होतं चुलतीच्या शेतातलं, आमच्या पण शेतात केलं आहे भुईमुग, पण त्याला आणखी टाइम आहे. ते काढताना मी तुम्हाला त्याचाही व्हिडिओ दाखवेल. तर तुमच्याही घरी आहे का भुईमुग तेही कमेंट करून नक्की सांगा, आणि तुमच्या शेतात काय काय लावले तेही कमेंट करून नक्की सांगा. हे सगळं ऑल ओव्हर जे दिसते ते सगळं चुलतीचं शेत आहे. इथून ते ते पूर्ण सडकापर्यंत ते आहे. तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडे पावसाचं जरा कसा मस्त दिवस मावळायला लागलेला आहे आमच्या इकडं. किती छान वातावरण झाले ना. पावसामुळं शेत पूर्ण असं ग्रीन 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 झाले, एकदम मस्त असं मस्त झाले. वेलाचे कसले मोठे ढीग पडलेत शेंगा काढलेल्याचे. जिकडं बघल तिकडं सगळं हिरवं हिरवंच शेत झाले, बघताय ना.
हे ह्याच्यातले बोरीचं झाड हे वेगळे वेगळं आहे. ह्याला तसली चकनट बोरं येतात, छोटी छोटी आंबट बोरासारखी चकनट बोरं येतात ह्याला. ह्याला फुलं वगैरे लागलेत आणखी, अजून बोरं तर काही लागले नाहीत. छोटं झाड आहे आणखी, मोठं वगैरे काही झालं नाही. तिच्या शेतात असा श्रावणी घेवडा लावलेला घेवल घेवडा लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यातून अशी टोमॅटो पण लावलेली आहेत, घेवडा प्लस टोमॅटो असं लावलेलं आहे. मी पण तिला शेंगा तोडायला मदत करते. केलं पाहिजे, आपण शेतकऱ्याची मुलगी आहे म्हटल्यावर केलं पाहिजे थोडंफार तरी. तसं मी जास्तच करते, कोणाला वाटणार पण नाही मी काम करते, पण मी करते, सगळं काम करते. बरोबर ना आंटी? करते ना ग मी सगळं? होय म्हणते तिकडून.
होय.
<laughs> मी करते, खरंच करते मी. एखाद दिवशी मी माझा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये काढेन शेतात काम करतानाचा, तुम्ही तो नक्की बघा. मी बसली आहे शेतामध्ये, चुलती शेंगा काढते, मी पण तिच्याजवळ बसली आहे. म्हटलं छोटासा ब्लॉग तरी काढावा आपण. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नेहमीच कनेक्ट राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you, bye bye.